नमस्कार श्रोते हो, आजचा विषय मी कानसेन. आम्ही आहोत कान, आम्ही दोन आहोत, जुळे आहोत, पण आमचं नशीब बघा, आम्ही एकमेकांना पाहिलेलंही नाही. कुणी कसा शाप दिला माहीत नाही, विरुद्ध का दिशांना चिटकवले गेलो आणि दिले पाठवून आम्हाला. तेही कधी कधी छोटे, कधी आखूड, कधी चिटकवल्यागत, तर कधी सुपा एवढे. आमचं दुःख तर बघा, फक्त ऐकण्याची जबाबदारी आमच्यावर. मग ते चांगलं असो वा वाईट असो, शिव्याशाप असोत वा मंगलगीत असो, पण ऐकायचंच. मग हळूहळू चष्मा सांभाळायचं काम आलं. चष्म्याची दांडी सांभाळायची, कानाचं मशीन सांभाळायचं, मास्कच्या दोऱ्या सांभाळायच्या, सगळं कसं अजबच. मग त्याच कानात मोठमोठे झुमके आले, भिगबाळी आली, साखळ्या अडकवल्या जाऊ लागल्या, डूल लटकवले जाऊ लागले, कानावर ठिकठिकाणी कुरडू, नंतर काय ते बुगड्या सजू लागल्या. कानाच्या पाळाला मात्र आरपार टोचून घ्यावं लागलं. किती वेदना होतात ते तुम्हाला नाही कळायचं. कवी लेखक डोळ्यांची, ओठाची, गालाची वर्णने अगदी रसभरीत करतात, पण कानावर कुणी लिहिलेलं आठवत नाही की कविता केली आहे असंही कळत नाही. केस काळे करताना चुकून आम्हीही काळे होतो. केस करतानाच्या वेळी तर जखमाही होतात, तरी आम्हाला म्हणतात कानामागून आला आणि तिखट झाला. दोन्ही कानांना हात लावून शपथ घेतो, कानाला पकडून उठबशा काढतो, नाहीतर चांगलीच कानुघडणी होत जाते. एखादी गोष्ट 100 वेळा सांगितली तर ऐकत नाही, नेमकं नको ते मात्र ऐकू येतं. म्हणून या कानाने ऐकावे आणि त्या कानाने सोडून द्यावे. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. योग्य ती श्रवणभक्ती मात्र करत राहावी, नाहीतर आहेच बळी तो कानपिळी. ध्वनीची संवेदना फक्त कानालाच जाणवते. जीभ चुरूचुरू बोलते, पण कानाला आधी ते ऐकून घ्यावं लागतं. मोबाईलचे इयरफोन सांभाळणे मोठे अवघड, जिकरीचे काम. मनातले हितगुज, हलक्या कुरबुरी, नंतर कधी आदेश तर कधी संदेश ऐकायचे. वरून हलक्या कानाचा म्हणून हिणवलं जायचो आम्ही. कानांनी सुंदर गाण्याची लकेर ऐकू येते, श्रोतेवर्ग डोलू लागतो तो कानांना पोचलेल्या ध्वनिलहरींमुळेच. भजन, कीर्तन, भाषणे, चर्चा, वादविवाद, सुमधुर गाणी सर्व काही या ध्वनिलहरींमुळे आपल्या कानात पर्यंत पोहोचतं व ते आपल्याला ऐकू येतं. आपण त्यावर प्रत्यक्षात प्रत्युत्तरही देऊ शकतो. निसर्गाचं लेणं, विविध पक्ष्यांचे आवाज, खळखळत्या झऱ्याचं गाणं, सुमधुर संगीत, बासरीची धून, कोकिळेचं कू, सर्व मन तृप्त करून जातं व मन प्रसन्न करून जातं. तर कुठे काय असतं पहा, कुठे गडबड आहे, गोंधळ आहे, ध्वनी प्रदूषण आहे, ऑर्केस्ट्रा आहे, बँड आहे, स्पीकर आहेत, खूप खूप कानावर अत्याचार होणारे ही साधनं आहेत, पण ते कोणी लक्षातच घेत नाही. जर एखादी व्यक्ती कानाने अधू असेल तर आपण त्याला बहिरा ही संज्ञा वापरतो, त्यात त्याचा काय दोष असतो? पण जेव्हा जेव्हा कान असणारेही त्या गावचेच नाही असं दाखवतात, तेव्हा मात्र झोपेचं सोंग आणि बहिऱ्याचं सोंग घेणाऱ्यांना जागी करणं अतिशय अवघड असतं. संवाद साधण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी तर आम्ही म्हणजे कान अतिशय महत्त्वाचं इंद्रिय आहे. बऱ्याच वेळा डोक्यावरच्या पदराने आम्ही झाकले जातो, फेट्याच्या आड आम्ही अदृश्य होतो आणि हेल्मेटने तर आमच्यावर अत्याचारच केला, आमचं अस्तित्वच नाहीसं करतोय तो, तरी आम्ही ऐकत असतो, आमचं कर्तव्य पार पाडत असतो. कान टवकारून मंगलाष्टकंसुद्धा ऐकतो, काय काय ऐकतो आणि काय काय सोडतो आमचंच आम्हाला माहिती. कधी कधी तर प्रेमिकांच्या मधुर गुजगोष्टी ऐकून गुदगुल्या होतात, तर नवविवाहितेचं गुपित आम्ही आमच्याजवळ गुपितच ठेवतो, या कानाचं त्या कानाला कळू देत नाही. मोबाईलचे इयरफोन सांभाळणं मोठं जिकरीचं वाटतं आम्हाला, कारण ती कुजबूज, ते मनातलं हितगुज, हलक्या कुरबुरी, नंतर आदेश, नंतर संदेश ऐकायचे, वरून हलक्या कानाचं म्हणून आम्हाला हिणवलं जातं. पण काय आहे की खरं सांगायचं तर आम्ही जेव्हा आभूषणांनी नटतो ना, तेव्हा आम्ही थोडंसं आनंदीही असतो, कारण दुःख थोडं होतं की जड ओझं आमच्या कानावर लादलं जातं, पण आमचं सौंदर्य वाढतं म्हणून आम्ही खुशही असतो. असे आम्ही सहज सुचलं म्हणून मनातलं आपल्या कानापर्यंत पोचवलं, शब्दात उतरवलं, आठवलं तर मनातल्या मनात हसा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.